Good evening, good evening विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हिनिंग. बघा, जे मुलं ह्या ठिकाणी लाईव्ह असतील त्यांनी फक्त एकदा मला ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का तेवढं चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. Good evening. Payal, Kanchan, Sachin, Vijaya, good evening सगळ्यांना या ठिकाणी. ऑल क्लिअर आहे. Thank you, thank you so much. Okay, yes. तर सर्व विद्यार्थी मित्रांना ह्या ठिकाणी मित्रांनो मराठी नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या ह्या ठिकाणी खूप साऱ्या शुभेच्छा. ओके, क्लिअर आहे सर्व. तर जवळजवळ आता बरेच दिवस झाले, एक 8 ते 10 दिवसापासून आपले सेशन ह्या ठिकाणी पूर्णपणे थांबले होते, कारण आपण नवीन ठिकाणी आपला पूर्ण स्टुडिओ जो आहे तो आपण सेट करतोय आणि हा सेट झालाय जवळजवळ आता पूर्ण काम आपलं संपलंय. थोडंसं फक्त कॅमेऱ्याच्या टेस्टिंग राहिलेल्या आहेत ज्या की उद्या कंप्लीट होतील आणि 1 एप्रिलपासून आपले लेक्चर पुन्हा नव्याने सगळे सुरू होतील, ज्यामध्ये मग आपले रेग्युलर बॅचेसचे लेक्चर्स असतील. ठीक आहे, डायरेक्ट रिक्रुटमेंटची बॅच आहे, WRD महाट्रान्सकोच्या बॅचेस आहेत, तर ते लेक्चर रेग्युलर आपले सुरू होतील. MES मेन्सचे लेक्चर आपले सुरू होतील आणि सोबतच यूट्यूबवरती जे आपण मॅरेथॉन सेशन या ठिकाणी कंडक्ट करत असतो तर ते सेशनसुद्धा आपले रेग्युलर या ठिकाणी सुरू होतील. तर सगळ्या गोष्टी आता जवळजवळ झाल्या आहेत. आपला आता स्वतःचा बोर्ड झाला मित्रांनो, त्यानंतर आपण लाईटिंग वगैरे सगळं प्रॉपर फिट केलंय. थोडंसं कॅमेऱ्याच्या टेस्टिंग राहिलेल्या आहेत जे आपण उद्याच्या लेक्चरमध्ये कंप्लीट करू. ओके, बट आज ह्या ठिकाणी खूप महत्त्वाचा दिवस आहे, गुढीपाडव्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तर त्यामुळे मला ह्या ठिकाणी मनापासून वाटलं की एक छोटंसं लेक्चर तुमच्यासोबत घ्यावं आणि काही प्रश्न असतील तुमचे, बऱ्याच दिवसापासून तुमच्यासोबत संवाद झालेला नाहीये, तर एक डिस्कस करावं. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला अगदी मनापासून ह्या ठिकाणी धन्यवाद करेल, thank you म्हणेल की आज जे काही पॉसिबल झालं, जे काही मी करू शकलो, याचं पूर्ण श्रेय फक्त तुम्हाला जातं. तुम्ही जे रेग्युलर ह्या ठिकाणी जे प्रेम देतात, ज्या पद्धतीचा सपोर्ट तुम्ही मागच्या काही दिवसांमध्ये मला दिला आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी मी त्यातनंच करू शकलो. तर त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना ह्या ठिकाणी खूप खूप मनापासून ह्या ठिकाणी धन्यवाद मी देईल. ओके, आता बघा, आज आपण असं काही वेगळं तुम्हाला मी शिकवणार नाहीये, जे की आपल्याला 1 एप्रिलपासून सुरूच करायचं, परवापासून आपल्याला आपले लेक्चर तर सुरूच करायचे. बट एक जनरल जे प्रश्न तुमच्या मनात असतील, बऱ्याचदा तुम्ही काय करतात की जेव्हा एक्झाम पुढे जातात, पोस्टपॉन्ड होतात, जसं आता BMC JEची परीक्षा आपली झाली, BMC sub engineer postpone झालेली, बरोबर. तर मग थोडंसं आपण रिलॅक्स होऊन जातो त्या केसमध्ये, अभ्यास कसा करावा, काय करावं हे कळत नाही. काही विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न असतात, सर WRDचं काय, कारण BMCचं प्रिपरेशन झालेलं नाही, मग WRD बद्दल काय, काही महाट्रान्सकोबद्दल विचारतात. तर असे काही जनरल गोष्टी आपण या ठिकाणी आजच्या सेशनमध्ये डिस्कस करूया. ओके, तर तुम्ही प्रश्न मला या ठिकाणी विचारू शकतात, चॅटबॉक्समध्ये क्वेश्चन विचारा आणि मग आपण बघूया त्याच्याबद्दल. येस, विजया म्हणते की या ठिकाणी सर स्टडीमध्ये जास्त फोकस करण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल. आपल्याच या यूट्यूब चॅनलवरती प्लेलिस्ट आहे की ज्यामध्ये मी गायडन्स आणि मोटिवेशनल असं नाव दिलंय प्लेलिस्टला, तर त्यामध्ये फोकस कसा करावा स्टडीवरती त्यावर एक सेशन मी बनवलंय. आठवणीने विजया ते लेक्चर तू बघ, ओके, नक्की तुझा या ठिकाणी फायदा होईल. MPSC MES करावं की राज्यसेवा नॉन टेक, प्लीज गाईड करा. MPSC MES करावं की राज्यसेवा? आता बघा, महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस आणि राज्यसेवा या दोघांचा प्रीचा सिलेबस तर जवळजवळ सेम आहे. म्हणजे तुम्ही MES करा किंवा राज्यसेवा करा, तुम्हाला प्री तर देणंच आहे. प्रीचा सिलेबस सेम आहे, तो प्रीचा बिंदास तुम्ही अभ्यास करायला काय हरकत नाही. प्रीच्या नंतर मग आपल्याला ह्या ठिकाणी निर्णय घेणं गरजेचं असतं की मग आता मेन्सचा अभ्यास करू का राज्यसेवा मेन्सचा अभ्यास करू. जवळजवळ तुम्हाला 90 दिवस, कमीत कमी 3 महिन्याचा कालावधी आपल्याला ह्या ठिकाणी मिळतो. आणि हे डिसिजन घेण्यासाठी मित्रांनो थोडंसं स्वतःचं आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठीचे पॉईंट्स काय असतील की आपला इंटरेस्ट नेमका कोणत्या सब्जेक्टमध्ये आहेत. नॉन टेक्निकल सब्जेक्ट वाचताना आपल्याला मजा येते किंवा टेक्निकल सब्जेक्ट आपल्याला वाचताना मजा येते. थोडंसं स्वतःचं अनालिसिस करा आणि then त्यावरती तुम्ही निर्णय घ्या. आणि जर नव्याने सुरुवात करत असाल तर निर्णय झाल्यावरती दोघंही म्हणजे नॉन टेक असू द्या किंवा टेक्निकल असू द्या, तर मेन्सच्या बॅचेस प्रीच्या बॅचेस लावून घ्यायच्यात, कारण वेळ कमी असतो आणि एक प्रॉपर गायडन्स आपल्याला मिळतं. बट प्रॉपर अनालिसिस स्वतःचं करा. हां, आता सगळ्यात दोन महत्त्वाचे कॉमन प्रश्न ह्या ठिकाणी, सर BMC सब इंजिनियरची परीक्षा कधी होईल याबद्दल काही डेट माहिती आहे का? तर याबद्दल आपण मागे पण काहीतरी वेगवेगळे अंदाज आपण अगोदर लावले होते जानेवारी महिन्यामध्ये, तुम्हाला आठवत असेल, आणि त्या पद्धतीने बरोबर आपली परीक्षा जी आहे ती मार्चमध्ये सुरू झालेली. 3 तारखेला आपली ज्युनियर इंजिनिअरिंगची एक्झाम पण झाली मित्रांनो, आणि सब इंजिनिअरची एक्झाम थोडीशी पोस्टपोन झाली. तर मी तुम्हाला एवढंच म्हणेल या ठिकाणी की परीक्षा होईलच, मग ती परीक्षेची डेट डायरेक्ट अनाऊन्स होईल. जेव्हाही अनाऊन्स होईल हार्डली तुम्हाला 15 दिवसाचा वेळ या ठिकाणी मिळेल. तर मी म्हणतो की जे विद्यार्थी ह्या ठिकाणी डेडिकेशनने सब इंजिनिअरचा अभ्यास करत होते त्यांनी ह्या टाइम स्पॅनला थोडंसं पॉझिटिव्ह घ्या आणि त्याला काय करा, रिव्हिजनमध्ये तुम्ही किंवा रिव्हिजनमध्ये यूज करा. जे काही तुमचे वीक पॉईंट्स असतील, जे आपण अनालिसिस केलेत मागच्या काही व्हिडिओजमध्ये, तर त्यावर तुम्ही खर्च करा, कारण जेव्हा ही डेट अनाऊन्स होईल त्याच्यानंतर हार्डली 15 ते 20 दिवस तुम्हाला मिळतील. ओके, WRD बद्दल आणखी काही विद्यार्थी विचारत असतात. WRD बद्दल काही विद्यार्थी ह्या ठिकाणी विचारतात की WRD JE बद्दल काय आहे सर. तर बघा, वेगवेगळ्या माहितीच्या अधिकारा थ्रू विद्यार्थी ह्या ठिकाणी माहिती गोळा करत असतात. तर त्यातनं WRDच्या येणाऱ्या दिवसामध्ये तर जाहिरात आहे एवढं नक्की, ठीक आहे. फक्त ती एप्रिलमध्ये येईल का मेमध्ये येईल याबद्दल निश्चित अजून सांगता येत नाही. बट WRD JEची खूप मोठी जागा म्हणजे वॅकन्सीज आहेत आणि त्याची जागा सुद्धा ह्या ठिकाणी येतील. ते आता डिपार्टमेंटल कामं जी आहेत त्यावरती चालू आहेत, बट निश्चित त्याची डेट आपल्याला सांगता येत नाही. पण तरी तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा, कारण नेमकं आपलं असंच होतं, परीक्षा येतात जातात येतात जातात आणि मग आपला रिझल्ट येत नाही. तसं कारण काय की आपण नेहमी प्रॉपर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करत नाही, ॲड आल्यावर आपण सुरू करतो. तर वन बाय वन एक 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 विषय कमी म्हणजे कंप्लीट करत राहा. सर इफेक्टिव्हली होत नाही असं कारण देऊन चालणार नाही, आपल्याला ह्या वेळेचा फायदा घेणं खूप गरजेचं आहे. महानगरपालिकेमध्ये सीट्स कमी असतात का? कारण काय होतं, महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या ज्या वेगवेगळ्या महानगरपालिका आहेत त्यांच्या रिक्रुटमेंट ह्या त्या लेवलला होत असतात. जसं की आता नवी मुंबईची आली, 35 जागा आहेत सिव्हिल इंजिनिअरिंगच्या, बरोबर. काही कास्टला तर या ठिकाणी जागा सुद्धा नाही आहेत, तर हे लक्षात घ्या. तर लिमिटेड जागा असतात, पण ज्या विद्यार्थ्यांना त्या पर्टिक्युलर महानगरपालिकेमध्ये काम करायची इच्छा असेल त्यांनी त्या दृष्टीने नक्कीच या ठिकाणी अभ्यास करणं गरजेचं आहे. दुसरा प्रश्न असा असतो की महानगरपालिकेवाले ह्या ठिकाणी proper to the point syllabus या ठिकाणी देत नाही आणि खरंच देत नाही. पण तुम्ही काय करू शकता, जर का डिग्रीवाले फक्त इलिजिबल असतील तर तुम्ही डिग्री बेसला अभ्यास करा. फक्त म्हणजे डिप्लोमा आणि डिग्री दोघं जर का ह्या ठिकाणी इलिजिबल असतील तर त्या केसमध्ये डिप्लोमा बेसचा जो सिलेबस असतो त्याला तुम्ही रेफरन्स करून रेफर ठेवून अभ्यास करू शकतात. सर तुमच्या क्लासचा टायमिंग काय असेल WRD बॅचसाठी? लाईव्ह बॅचचा माझा जनरल टाईम संध्याकाळीच असतो, एक 5-5:30 नंतर पुढे आपले सेशन ह्या ठिकाणी होत असतात, संध्याकाळीच असतं, कारण खूप साऱ्या विद्यार्थ्यांना तो संध्याकाळचा टाईम या ठिकाणी कम्फर्टेबल असतो, म्हणून संध्याकाळी आपण लेक्चर घेत असतो. हां, दीक्षा म्हणते की सर जर आतापासून या ठिकाणी WRDचा अभ्यास केला तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी सिलेक्शन मिळेल, आतापासून केला तर, आहे की नाही. म्हणजे काय होणार की ॲड येईल, मग काही विद्यार्थी सुरुवात करतील, तुम्ही आतापासून त्यांच्या पुढे असणार, तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ या ठिकाणी म्हणजे प्रॉपर एक वेळ तुम्हाला रिव्हिजनला भेटू शकतो, तर त्यामुळे सुरुवात करा, नक्कीच तुम्ही सुरुवात करा. जरी ॲडव्हर्टाइजमेंट 2 महिने जरी उशिरा आली तर त्या 2 महिन्यात काही विषय तुमचे कंप्लीट होऊन जातील आणि त्याच्यानंतर मिनिमम 3 महिन्यात तुमची पुढची परीक्षा असू शकते, म्हणजे डायरेक्ट एक्झाम डेट असू शकते. तर एक 5-6 महिने जर व्यवस्थित अभ्यास केला, रिव्हिजन जर केली तर मात्र सक्सेस या ठिकाणी मिळू शकतं. यासोबतच काही विद्यार्थ्यांचा टेक्निकल पार्ट चांगला असतो, आहे का नाही. नॉन टेकमध्ये काही विद्यार्थी मार खातात, जसं इंग्लिश असेल, मराठी असेल. बऱ्याचदा इंग्लिश आणि मराठी ग्रामर जर का विचारलं गेलं तर काही विद्यार्थी गोंधळतात, व्होकॅबलरीवरती काम झालेलं नसतं. तर ह्या शांततेच्या वेळेमध्ये हा जो काय आता एम्प्टी स्पॅन आहे आपला, तर त्यावर तुम्ही नक्कीच काम करा, बरोबर.
हां, सागर म्हणतोय की सर महाट्रान्सकोच फॉर्म लिंक कधी सुरू होईल? मागे आपल्याच एका विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जो काही हेल्पलाईन नंबर दिला आहे त्यावरती कॉन्टॅक्ट केलेला आणि महाट्रान्सकोवाल्यांनी या ठिकाणी सांगितलं की येणाऱ्या आठवडाभरामध्ये ते लिंक ओपन करणार आहेत फॉर्म भरायची, तर तुम्ही रेडी राहा. ओके, सो येणाऱ्या 3/4/2025, 3/4/2025 ही जी महाट्रान्सकोच्या ॲडव्हर्टाइजमेंटमधली डेट आहे ती इलिजिबिलिटी डेट आहे, ती इलिजिबिलिटीची डेट आहे, ती फॉर्म क्लोज होण्याची डेट नाही आहे, हे लक्षात घ्या. तर आठवडाभरात म्हणजे येणाऱ्या आठवड्यामध्ये, आज संडे, तर येणाऱ्या आठवड्यामध्ये लिंक ओपन होईल आणि त्या दृष्टीने तुम्ही ह्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. पण सर्व विद्यार्थ्यांना मी ह्या ठिकाणी सांगतोय की जे इलिजिबल डॉक्युमेंट्स आहेत, डोमेसाईल असतील, नॅशनॅलिटी असेल, नॉन क्रिमिनल असेल, कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट असेल, हे सगळे तुम्ही प्रॉपरली काढून ठेवा आणि कोणतीही ॲडचा फॉर्म भरत असताना ॲडव्हर्टाइजमेंट प्रॉपरली रीड करत चला. ओके, आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकतात नक्कीच. शहा म्हणतो की सर WRD CA जी आहे, CEA, ती पण ह्याच वर्षी होईल का? आता हे ॲडव्हर्टाइजमेंटमध्येच आपल्याला कळेल एक्झॅक्टली, कारण WRD CAचा मागच्या वर्षी पेपर झालेत, बरोबर, मागच्या वर्षी पेपर झाले तर येणाऱ्या ॲडमध्ये किती जागा त्याच्या वॅकंट आहेत किंवा किती जागेची ॲड पब्लिश होऊ शकते ते ॲडव्हर्टाइजमेंट आल्यावरती निश्चित सांगता येईल, किंवा माहितीच्या अधिकाराने तुम्ही माहिती या ठिकाणी माहिती करू शकतात. ओके, की WRD मध्ये येणाऱ्या काळामध्ये कोणत्या जागा असतील, म्हणजे JEच्या किती आहेत वॅकंट, CEAच्या किती आहेत, तर तसं तुम्ही माहिती करू शकतात. विजया, नागपूर महानगरपालिकेची आन्सर की कधीपर्यंत येईल? एक 15 दिवस थांबा, एक 15 दिवस थांबा, 15 एप्रिल नंतर येईल किंवा 15 एप्रिलच्या जवळपास, कारण आपले पेपर 24, 25, 26 पासून म्हणजे एक आठवडाभरात झाले जवळजवळ, 24 पासून आपले पेपर सुरू होते, बरोबर ना? तर एक 10 ते 15च्या रेंजमध्ये तुमची आन्सर की येऊन जाईल. ओके, हां, अमोल म्हणतोय की सर महाट्रान्सकोसाठी फ्लुइड मेकॅनिक्स, त्याच्यानंतर इरिगेशन, हायड्रोलॉजी हे सब्जेक्ट आहेत का नाही थोडंसं कन्फर्म करा. एकदा लिंक सुरू होऊ द्यात, एकदा लिंक सुरू होऊ द्यात, लगेचच आपण त्याचा सिलेबस डिकोडिंगचा व्हिडिओ सुद्धा या ठिकाणी घेऊयात. ओके, हां, एक विद्यार्थी या ठिकाणी म्हणतोय की सर टेक्निकल सिलेबस JEE लेवलचा कंप्लीट करायला फुल टाइम स्टडी केला तर किती वेळात कंप्लीट होऊ शकतं? एक 4 महिन्यामध्ये तुम्ही पूर्ण सिलेबस या ठिकाणी कंप्लीट करू शकता. पण मला आणखी म्हणायचं की ॲडिशनल 1-2 महिने तुम्ही रिव्हिजनला जर दिले तर त्याचं रूपांतर सिलेक्शनमध्ये नक्की होईल. तर एक 6 महिन्याचा कालावधी फुल टाइम स्टडी जर केला तर तुमचं ह्या ठिकाणी रिझल्ट येऊ शकतो. एक 4 महिन्यामध्ये तुम्ही सिलेबस कंप्लीट करू शकतात, पण फक्त सिलेबस कंप्लीट करणं गरजेचं नाही, तर रिव्हिजन होणं सुद्धा ह्या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे.
येस गजानन, खूप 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 thank you. हां, तेच आता आज कसं आहे, आजचं जे लाईव्ह सेशन मी या ठिकाणी घेतोय तर त्यातनं ह्या गोष्टीचे टेस्टिंग पण होऊन जाणार आहे. आणि उद्याला एक दिवस मी ठेवला आहे की ज्यामध्ये कॅमेऱ्याचे काही सेटिंग करायचे आहेत आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे थोडंसं माईकमध्ये जे काही डिस्टर्बन्स येतो तर तोही आपण क्लिअर करून टाकू आणि then 1 तारखेपासून आपले लेक्चर सुरू करूयात. सर, डिप्लोमा स्टुडंटनी काय करावं? सर्व एक्झाम झाल्या? नाही सौरभ, सर्व एक्झाम नाही झालेल्या. एक्झाम ह्या येतात, कंटिन्यू चालूच असतात. सिव्हिल इंजिनिअरिंग विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनाने खूप साऱ्या परीक्षा ह्या ठिकाणी असतात. जसं महानगरपालिकेचे रिक्रुटमेंट असतात, नगर परिषदच्या असतात, महाडिस्कॉम, महाट्रान्सको, महाजनको, RRB, SSC, WRD, PWD, त्यानंतर WCD आहे. तर अशा भरपूर साऱ्या परीक्षा असतात ज्यामध्ये JE आणि CAच्या पोस्ट असतात. तर फक्त तुमचा अभ्यास जर असला तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल. Sir, when will NET ATP advertisement? ATP advertisement म्हणजे असिस्ट ATPची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती ऑलरेडी आली राजा. आता जूनमध्ये ATPची परीक्षा आहे. Yes yes yes, okay, घेऊ दीक्षा, आपण सेपरेट त्याच्यावरती स्टडी प्लॅन वगैरे ह्या गोष्टीवरती पण घेऊ. आणि फास्ट ट्रॅक बॅचमध्ये आपला जे हायवेचा पार्ट राहिलेला आहे किंवा जे छोटे छोटे टॉपिक्स राहिलेले आहेत ते नक्कीच आता आपण 1 एप्रिलपासून कंटिन्यू करू. ओके, हां, MPSC जी मेन्सची बॅच आहे आपली, तर ह्या बॅचमध्ये मात्र सर्व सब्जेक्ट जे आहेत ते मीच कंप्लीट करणार आहे. ओके, आणि अशा पद्धतीने आता आणखी याच्यानंतर मी काय करतो, तुम्हाला माझा नंबर ह्या ठिकाणी देऊन देतो. ऑलरेडी तुमच्यापैकी खूप साऱ्या विद्यार्थ्यांकडे आपला नंबर आहेच. ओके, तर तुम्हाला आणखी माझा नंबर तुमच्याकडे राहू द्यात. काही प्रश्न असतील तुमचे तर तुम्ही मला पर्सनली कॉल करून या ठिकाणी विचारू शकतात. 1-2 दिवस आज आणि उद्या आणखी मी फ्री आहे, तर तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीचा गायडन्स मी नक्कीच या ठिकाणी करत जाईल. आणि सोबतच बरेचसे विद्यार्थी आपली बॅच घेण्यासाठी इंटरेस्टेड असतात, तर आज गुढीपाडव्याच्या निमित्त आपण 20% ऑफ सुद्धा ठेवलाय, त्याचा फायदा घ्या. हॅप्पी पाडवा कुपन कोड तुम्ही यूज करू शकतात. येस, गौरव म्हणतोय की सर BMC sub engineer स्ट्रक्चरसाठी लेक्चर घ्या. तर मी कंबाईन लेक्चर घेईल आणि त्या कंबाईन लेक्चरमध्ये आणखी चांगली रिव्हिजन होईल. फक्त स्ट्रक्चर नाही, कंबाईन रिव्हिजन लेक्चर आपण करूयात. Yes MS, thank you, thank you so much मित्रा. त्यामुळे अजून पूर्ण प्रॉपर सेटिंग नव्हत्या झाल्या तरी मी लाईव्ह आलो, कारण खरंच आज महत्त्वाचा दिवस आहे, आहे का नाही?
होऊन जातील, होऊन जातील मुस्काल, होऊन जातील. नाही, माझ्याकडे कसं आहे, आता जवळजवळ 80-90% पार्ट जो आहे तो रेकॉर्डेड आहे. 80-90% पार्ट जो आहे तो रेकॉर्डेड आहे, कारण 3 ते 4 महिन्यामध्ये लाईव्ह बॅच तर कोणी कंप्लीट करू शकत नाही. 80-90% पार्ट आपला रेकॉर्डेड आहेत, राहिलेले सब्जेक्ट आपण लाईव्हमध्ये घेत असतो. आणि सोबतच असे काही सब्जेक्ट जे माझ्याकडे ऑलरेडी रेकॉर्डेड आहेत, मला वाटतं की चला आता येणाऱ्या ट्रेंडनुसार हे बदललं पाहिजे, तर मी ते चेंज करत असतो. 80-90% पार्ट आपला रेकॉर्डेडच आहे. पूर्ण लाईव्हमध्ये घेणं 3 महिन्यात बिलकुल शक्य नाही, कुणीच घेऊ शकत नाही. मग फक्त बॅच कंप्लीट होईल, मग चांगल्या लेवलचं कंटेंट नाही डिलिव्हर करतायत राजा. MS Dhoni म्हणतो या ठिकाणी सर की रिव्हिजन करतोय पण तरी सुद्धा स्मॉल स्मॉल मिस्टेक या ठिकाणी होतात. मी याच्या अगोदरच्या सेशनमध्ये पण बऱ्याचदा तुम्हाला म्हटलंय की तुमच्या डेली लाईफमध्ये तुम्ही थोडंसं एक्सरसाइज असेल, योगा, प्राणायाम ह्या गोष्टी तुम्ही ॲड करा. आलं का लक्षात? कारण एक्झामिनेशन हॉलमध्ये जो फिअर असतो तो कमी करण्यासाठी, कॉन्सन्ट्रेशन बिल्ड करण्यासाठी, तुमचं जास्तीत जास्त स्मरणशक्तीवरती इम्प्रूव्ह करण्यासाठी या गोष्टी गरजेच्या असतात मित्रांनो. तर तुम्ही या अभ्यासामध्ये नक्कीच याला ॲड करा. Yes, thank you, thank you so much. Ganesh, Ganesh थांब, अजून आपण त्याचं कट ऑफ बद्दल नको बोलायला, पहिली आन्सर की येऊ दे, आन्सर की येऊ दे, then आपण 140 वर होईल का ते सांगू. विद्या, स्पेशल स्ट्रक्चर बॅच सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ओके, स्पेशल स्ट्रक्चर बॅच पण अवेलेबल आहे. पीसी वरती ॲक्सेस नाहीये, मोबाईल आणि टॅबवरती ॲक्सेस आहे, कारण पीसीवर ॲक्सेस दिलं ना तर विद्यार्थी या ठिकाणी व्हिडिओ जे आहे तसा चुकीचा वापर करतात, त्यामुळे ते बंद केलंय. हां सर, WRD CAच्या 2500 जागा आहेत, मग 70% म्हटल्यावर 1700 असतील ना. ठीक आहे, मी म्हटलो ना आपल्याला फायनल ॲडव्हर्टाइजमेंट आल्याशिवाय नाही काही कळायचं. हां, WRDचं रिझनिंग जे आहे ते मराठीमध्ये असेल का? ते मराठीमध्ये असू शकतं, पण आपण घेताना इंग्लिशमध्ये शिकवतो. इंग्लिशमध्ये म्हणजे कंटेंट आपलं इंग्लिशमध्ये असतं, एक्सप्लेनेशन मराठीतच असतं. ओके, येस. हां, आता हे झाले तुमचे कॉमन क्वेश्चन. आता काही गोष्टी ज्या आहेत आपल्या बॅचबद्दल मी तुम्हाला सांगतो. MESची जी मेन्स बॅच आहे आपली बघा, MES साठी जी मेन्सची बॅच आहे आपल्याकडे, ती बॅच आता आपण लाईव्ह करणार. ओके, डेली ही लाईव्ह बॅच या ठिकाणी होत राहणार. MES मेन्सची बॅच लाईव्ह होत राहणार. ही बॅच जे विद्यार्थी जॉईन करतील या विद्यार्थ्यांना आपण आपला फुल कोर्स जो आहे डायरेक्ट रिक्रुटमेंटचा वन कोर्स फॉर ऑल हा आपण याला फ्रीमध्ये या ठिकाणी प्रोव्हाइड करतोय. त्याच्यासोबतच जर का आपली ADR batch असेल, ADR batch जी आहे आपली one course for all direct recruitment एक्झामची G batch आहे, यांना आपण फास्ट ट्रॅक बॅच या ठिकाणी ॲक्सेस देतच असतो. ठीक आहे, तर अशा ह्या काही 2-3 महत्त्वाच्या बॅचेस आहेत. स्पेशल WRDची बॅच आहे आपल्याकडे, स्पेशल WRD एक्झामसाठीची बॅच आहे राजांनो. त्याच्यानंतर स्पेशल महाट्रान्सकोची बॅच सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, महाट्रान्सकोची बॅच सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तर तुम्ही ह्या बॅचेस आपल्या नक्कीच या ठिकाणी जॉईन करा आणि आज गुढीपाडव्यानिमित्त मित्रांनो ह्या सगळ्या बॅचेसवरती जवळजवळ आपण 20%चा ऑफ ठेवलाय, तर तुम्ही नक्कीच याचा फायदा घ्या. ठीक आहे, 20% हा ऑफ आहे यावरती. हॅपी पाडवा. ओके, तर हा कुपन कोड तुम्ही यूज करा. या सगळ्या बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहेत, त्यांचा तुम्ही नक्कीच इथं फायदा घ्या. आता मी ह्यानंतर थांबतो. एक छोटंसं आपलं आजचं टेस्टिंगचं लेक्चर ह्या ठिकाणी होतं. 1 तारखेपासून आपले लेक्चर आपण रिझ्यूम करणार आहोत. सोबतच मी तुम्हाला माझा पुन्हा नंबर ह्या ठिकाणी देऊन ठेवतो, 7387928319 आणि 8208742544 हे दोघंही नंबर माझे तुमच्याकडे राहू द्यात. ठीक आहे, माझं नाव तुमच्याकडे सेव्ह असू द्या मोबाईलमध्ये, श्रावण पवार सर. आणि तुमचे काही वैयक्तिक प्रश्न असतात बऱ्याचदा, ओके, ते तुम्ही मला ह्या ठिकाणी कॉल करून विचारू शकता. जे काही डाऊट्स असतील, अभ्यासाबद्दलच्या स्ट्रॅटेजी असतील, तुमचे काही प्लॅन्स असतील फ्युचरमधले, तुम्ही ते ह्या ठिकाणी शेअर करा. ओके, 1-2 दिवस आता आपल्याकडे वेळ आहे, तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करू शकतात. आणि 1 तारखेपासून आपण रेग्युलर मित्रांनो आपल्या सर्व बॅचेस ज्या आहेत त्या आपण सुरू करतोय. ओके, सर्व जवळजवळ आपला सेटअप या ठिकाणी लागलेला आहे. थोडंसं कॅमेराची टेस्टिंग बाकी आहे आणि माईकची टेस्टिंग राहिलेली आहे. तर पुन्हा तुम्हाला सगळ्यांना ह्या ठिकाणी मी मनापासून ह्या ठिकाणी धन्यवाद देतो मित्रांनो, की हे सगळं काही तुमच्यामुळे ह्या ठिकाणी पॉसिबल झालेलं आहे. अगदी मी तुम्हाला सांगितल्यापासून की सुरुवात केली होती मी नववीला असताना या ठिकाणी शिक्षणाची टीचिंगची सुरुवात केली होती आणि ब्लॅक या ठिकाणी कापडाचा बोर्ड होता, तर तिथून मग व्हाईट बोर्ड असेल, त्यानंतर ब्लॅक बोर्ड असेल, असं करत करत आज आपण आपल्या स्वतःच्या डिजिटल बोर्डवरती या ठिकाणी आलो आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी आपल्या अशाच पद्धतीने सुरू राहतील आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आपल्या अकॅडमीमार्फत सिलेक्शन व्हावं हीच मी ह्या ठिकाणी इच्छा व्यक्त करेल. आणि तुम्ही पण मन लावून अभ्यास करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये आणि काही डाऊट्स असतील तर तुम्ही नक्कीच मला ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. Thank you, thank you so much. Shivam, 2-3 question.
Fan लावा सर.